मंदिर टूटा है, हौसला नहीं. मंदिर सिर्फ पत्थर नहीं, हमारी पहचान और संस्कृती है. डर के नहीं, डट के खडा है पुरा समाज. 19 एप्रिलला मुंबईतल्या विलेपार्ले परिसरात पांढरे कपडे घातलेले आणि दंडावर काळी फीत लावलेले हजारो लोक जमले होते. त्यावेळी त्यांच्याकडून या घोषणा देण्यात आल्या होत्या. इथल्या जैन मंदिरावर मुंबई महापालिकेकडून तोडक कारवाई करण्यात आल्यानंतर जैन समुदाय मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरला आणि त्यांच्याकडून आक्रमक आंदोलन करण्यात आलं. याचे पडसाद सगळीकडे उमटले आणि देशभरातल्या जैन समुदायाकडून मुंबई महापालिकेच्या कारभारावर टीका करण्यात आली. जैन मंदिर अनधिकृत असल्याचा दावा महापालिकेनं केलाय, तर मंदिर परिसरात असलेल्या एका रेस्टॉरंट बार मालकाच्या मागणीनुसार ही कारवाई केल्याचा आरोप समाजाकडून केला जातोय. दरम्यान हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणी कारवाईच्या दिवशी सुद्धा म्हणजेच 16 एप्रिलला सुनावणी होणार होती. मात्र त्यापूर्वीच सकाळी 8:30ला महापालिकेनं मंदिरावर बुलडोझर चालवला. त्यानंतर विरोधकांसह भाजपच्या काही नेत्यांनीही या कारवाईबाबत सरकारवर टीका केली. त्यानंतर सरकारनंही कारवाईचे आदेश देणाऱ्या अधिकाऱ्याची बदली केली. यामुळं आता अधिकाऱ्यांच्या संघटनाही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या पाडकामाला आता स्थगिती मिळाली असली तरी जैन समुदायाकडून ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहे. मुंबईतल्या या जैन मंदिराचा हा वाद नक्की आहे काय, महापालिकेची कारवाई आणि त्यावर कोर्टाचं म्हणणं काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी जैन मंदिर पाडकामाचं नेमकं प्रकरण काय आहे ते बघूयात. विलेपार्ले स्टेशन बाहेरच्या कांबळीवाडी परिसरात नेमिनाथ सहकारी सोसायटी आहे. या सोसायटीच्या बाजूला गेल्या 32 वर्षांपासून पारसनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. या मंदिरावर मुंबई महापालिकेनं बुलडोझर चालवायला घेतला. हे मंदिर अनधिकृत असून ते पार्किंगच्या जागेत बांधलंय. त्यामुळं ते पाडण्याची नोटीस मुंबई महापालिकेनं जैन मंदिराच्या ट्रस्टींना दिली होती. त्याविरोधात ट्रस्टींनी सत्र न्यायालयात धाव घेतली. सुनावणीत सत्र न्यायालयाकडून मंदिर हटवण्याचे आदेश देण्यात आले होते. पण सत्र न्यायालयाच्या आदेशाविरोधात जैन समाजानं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयानं सुद्धा सत्र न्यायालयाचा आदेश कायम ठेवत मुंबई महापालिकेला मंदिर तोडण्याचे आदेश दिले होते. दरम्यान 15 एप्रिलपर्यंत या मंदिराला पाडकामापासून संरक्षण देण्यात आलं होतं. त्यानंतरही संरक्षण मिळावं यासाठी समाजाकडून प्रयत्न सुरू होते. त्यासाठी 16 एप्रिलला सकाळी 11 वाजता न्यायालयात तातडीची सुनावणी होणार होती. पण त्यापूर्वीच 16 एप्रिलच्या सकाळी महापालिकेच्या बांधकाम विभागानं या जैन मंदिरावर तोडक कारवाई केली. या कारवाईनंतर परिसरातला जैन समाज चांगलाच आक्रमक झाला. या कारवाईबाबत समस्त जैन समाज विलेपार्ले संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपला रोष व्यक्त करताना पालिकेच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. कारवाई करण्यासाठी यंत्रणा आली त्यावेळी अनेक जण मंदिरात पूजा करत होते, त्यात महिलांचाही समावेश होता.
त्यावेळी अधिकाऱ्यांना आम्ही मूर्ती, धार्मिक ग्रंथ आणि इतर धार्मिक गोष्टी घेण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली, पण तो वेळ सुद्धा आम्हाला देण्यात आला नाही. आम्हाला ओढतच मंदिराबाहेर काढण्यात आलं. हे सगळं झाल्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी बुटांसह आत येऊन मंदिराचं पावित्र्य जपलं नाही. काहींनी गेटवर पहारीनं वार केले. त्यानंतर 2 बुलडोझरनं मंदिराचं पाडकाम करण्यात आलं. त्यामुळं आम्हाला काहीही करता आलं नाही. या कारवाईत मूर्ती ठेवण्यासाठी असलेली छोटी संगमरवरी मंदिरं तुटली आहेत, धर्मग्रंथ फाटलेत, अनेक धार्मिक मंत्रांचे कागद अस्ताव्यस्त पडलेत, तर काही कागद राडारोड्यात गायब झाल्याचं समाजाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान यापूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार पालिकेची परवानगी घेऊनच केल्याचंही सांगितलं जातंय. त्यावेळी मंदिरावर काही आक्षेप घेतला गेला नाही. मग आत्ताच मंदिरावर कारवाई का करण्यात आली असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. याबाबत समाजातील काही लोकांनी सांगितलं की सोसायटीच्या प्रवेशद्वारातच राधाकृष्ण नावाचं रेस्टॉरंट आणि बार आहे. त्याच्या मालकाला त्याच्या व्यवसायाचा विस्तार करायचा आहे. त्यासाठी त्यानं अर्ज केला असता त्याला परवानगी मिळाली नाही. त्याचं कारण म्हणजे या बारच्या जवळ असलेलं जैन मंदिर. या मंदिरामुळं त्याचा अर्ज फेटाळण्यात आला होता. त्यानंतर त्यानं या मंदिराविरोधात तक्रार केली. तेव्हा महापालिकेकडून ट्रस्टींना मंदिर पार्किंगच्या जागेत आहे ते हटवावं अशी नोटीस बजावण्यात आली. त्यामुळं प्रशासनानं केवळ बार मालकाच्या सांगण्यावरूनच ही कारवाई केल्याचा आरोप आता होऊ लागलाय. तसंच सरकारच्या एका आदेशानुसार अनधिकृत असलेलं मंदिर नियमित केलं जाऊ शकतं. त्यासाठी फक्त महापालिकेकडून नियमितीकरणाचा दाखला सादर करणं गरजेचं आहे. त्याबाबतही आम्ही पालिकेला कल्पना दिल्याचं Jain Samaj संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. या कारवाईबाबत महापालिकेकडून अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आली नसली तरी माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार सत्र न्यायालयानं पालिकेला हे मंदिर तोडण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिकेच्या के नॉर्थ वॉर्ड विभागानं ही कारवाई केली आहे. दरम्यान पालिकेकडून मंदिराला नोटीस दिली होती, पण त्याकडं मंदिर प्रशासनानं दुर्लक्ष केलं. यामुळंच ही कारवाई करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान मंदिर परिसरातल्या नेमिनाथ सोसायटीचे सदस्य नरेंद्र कनकिया यांनी याबाबत सांगताना म्हटलं की संबंधित जैन मंदिर पाडकामासाठी मुंबई महापालिकेनं तब्बल 9 वेळा नोटीस बजावली होती. नोव्हेंबर 2020 पासून या मंदिरावर कारवाई प्रस्तावित होती. विविध न्यायालयांचे निकालही पालिकेच्या बाजूने लागले होते. तसंच हे जैन मंदिर 90 वर्ष जुनं असल्याचे खोटे सांगण्यात आलं होतं. या जागेवर आधी एका बंगाली कुटुंबाचं घर होतं. 1976 मध्ये इमारतीचं बांधकाम झाल्यावर विकासकानं हे बांधकाम हटवणं अपेक्षित होतं, पण तसं न करता या जागेत आधी कार्यालय मग मंदिर बांधण्यात आलं असं कनकिया यांचं म्हणणं आहे. या कारवाईनंतर मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत न्यायालयानं मुंबई महापालिकेवर कठोर शब्दात ताशेरे ओढले. ही कारवाई तर्कसंगत नसून ती तातडीनं थांबवावी असे आदेश कोर्टानं पालिकेला दिले. तसंच कोर्टानं पालिकेला 2 आठवड्यात पाडकामाचा पंचनामा आणि ते पाडण्यामागची कारणं याचं स्पष्टीकरण द्यायला सांगितलंय. तसंच 16 एप्रिलला असलेली मंदिराची स्थिती पुढील आदेशापर्यंत तशीच ठेवावी असंही न्यायालयाकडून सांगण्यात आलंय.
आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 30 एप्रिलला होणार आहे. तोपर्यंत या कारवाईला अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. पण जैन मंदिराच्या पाडकामानंतर जैन समाजानं आपला रोष तीव्रपणे व्यक्त केला. 19 एप्रिलला समाजाच्या वतीनं विलेपार्लेतील महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर अहिंसक मोर्चा काढण्यात आला. त्यात समाजाच्या विविध संघटना, समाजातील आध्यात्मिक गुरु, मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार पराग अळवणी आणि इतर नेत्यांसह समाजातील सुमारे 20 लोक सहभागी झाल्याचा दावा करण्यात येतोय. यावेळी या लोकांनी मंदिर टूटा है, हौसला नहीं, मंदिर सिर्फ पत्थर नहीं, हमारी पहचान और संस्कृति है, हम शांत है लेकिन कमजोर नहीं, डर के नहीं डट के खड़ा है पूरा समाज अशा घोषणा दिल्या. तसंच संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली. तसंच मुंबई महापालिकेनं स्वतःच्या खर्चानं नवीन मंदिर त्वरित बांधून द्यावं, या प्रकरणी महापालिकेनं सार्वजनिक माफी मागावी अशा मागण्या सुद्धा समाजाच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. त्याबाबत मंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले की धर्माचं रक्षण करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. विलेपार्ले येथील आपले पूज्य भगवान पार्श्वनाथ जैन मंदिर पाडण्यात आलंय. हा केवळ एका इमारतीवर हल्ला नाही, तर आपल्या श्रद्धेवर, संस्कृतीवर आणि धर्मावर हल्ला झालाय असं लोढा यांनी म्हटलं. जैन मंदिरावर झालेल्या कारवाईनंतर भाजप आणि त्यांचे नेते अहंकारानं इतके मातलेत की त्यांना लोकांच्या श्रद्धेची अजिबात काळजी नाही, त्यांना फक्त स्वतःच्या आणि त्यांच्या मित्रांच्या फायद्याची काळजी आहे. भाजपच्या या पापाचं कोणतंही प्रायश्चित्त नाही अशी टीका काँग्रेसकडून करण्यात आली आहे. तर समाजवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार अखिलेश यादव यांनी आजच्या काळात देशात अल्पसंख्याक असणं हा एक शाप ठरत असल्याचं विधान केलंय. तर मुंबई महापालिकेचा कारभार मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून भाजपच चालवते. भाजपचं सरकार कुणाचंच नाही याची जाणीव आता झाली असेल अशी टीका आदित्य ठाकरेंकडून करण्यात आली आहे. या कारवाईचे पडसाद दक्षिण भारतातही उमटलेत. मंदिर पाडल्यानंतर दक्षिण भारत जैन सभेची एक बैठक झाली. त्यात जैन मंदिरावर करण्यात आलेल्या कारवाईचा निषेध करण्यात आला. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवून संबंधित ठिकाणी जैन मंदिर पुन्हा उभारावं अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. राज्यात ठिकठिकाणी जैन समाजाकडून या कारवाई विरोधात आंदोलनं केली जात आहेत. सोलापूर, पुणे इथेही सकल जैन समाजाकडून मोर्चे काढले जात आहेत. त्यामुळं जैन मंदिराचा हा वाद चांगला चिघळल्याचं दिसून येत आहे. जैन समाजाच्या या आंदोलनाची दखल घेत विलेपार्ले के नॉर्थ वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर नवनाथ घाडगे यांची प्रशासनाकडून तडकाफडकी बदली करण्यात आली. घाडगे हे केवळ 10 दिवसांपूर्वीच बदली होऊन के नॉर्थ वॉर्डमध्ये आले होते. पण आता त्यांच्या बदलीवरून मुंबई म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशननेही आक्रमक भूमिका घेतली आहे. जैन मंदिरावरची कारवाई न्यायालयाच्या निर्देशानुसार करण्यात आली होती. मग वॉर्ड ऑफिसर आणि अभियंते दोषी कसे असा सवाल असोसिएशनकडून करण्यात आलाय. तसंच यापुढे संवेदनशील ठिकाणी कारवाई करताना मुंबई महापालिका आयुक्त कारवाईच्या ठिकाणी हजर असतील तरच कारवाई केली जाणार असा निर्णय इंजिनियर्स असोसिएशनकडून घेण्यात आलाय.
राजकीय दबावापोटी इंजिनियर्स आणि वॉर्ड अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याचा आरोप करत नवनाथ घाडगे यांच्या बदलीला स्थगिती द्यावी अशी मागणीही संघटनेकडून करण्यात आली आहे. तर या आंदोलनातून एका मराठी अधिकाऱ्याची बदली करायला सरकारला भाग पाडलं जात आहे अशी टीका ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. आता उच्च न्यायालयात या प्रकरणी 30 एप्रिलला पुढची सुनावणी होणार आहे. त्यामुळं या सुनावणीत न्यायालय काय आदेश देणार, त्यावर जैन समाजाची भूमिका कशी असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.